राज्यात शाळांमध्ये मराठी भाषा अनिवार्य असून हिंदी ही फक्त पर्यायी किंवा ऐच्छिक भाषा म्हणूनच उपलब्ध आहे, असं सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी पुन्हा एकदा स्पष्ट केलं आहे. ते आज कोल्हापुरात पत्रकारांशी बोलत होते. एकोणीसशे पासष्ट साली काँग्रेसच्या काळात त्रिभाषा सूत्राचा निर्णय झाला. त्यानंतर विद्यार्थ्यांच्या हितासाठी म्हणून राष्ट्रीय शैक्षणिक धोरणात त्रिभाषा सूत्राचा समावेश करण्यात आला. यावर मतमतांतर असू शकतात, मात्र आता राज्यात हिंदीची सक्ती नाही, असं ते म्हणाले. राज्यात राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या काळात झाली, असं सांगत त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षावर निशाणा साधला.
या राज्यात मराठीलाच सक्ती आहे, अन्य कुठल्याही भाषेला सक्ती नाही. हिंदीची सक्ती या राज्यामध्ये नाही. हिंदी ऐच्छिक आणि पर्यायी भाषा म्हणून अन्य भाषांबरोबर उपलब्ध आहे. ह्या अहवालच मुळे आला उद्धवजींच्या काळामध्ये. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण याच्या कारवाईची सुरुवात राज्यामधली उद्धवजी मुख्यमंत्री असताना झाली आणि त्यामुळे उद्धवजी आता पळ काढू शकत नाही. आणि त्याहीपेक्षा जे काँग्रेसने हिंदी भाषा सक्ती पाचवी, सहावी, सातवीच्या विद्यार्थ्यांना लावली, उद्धवजींनी ती पुढे चालू ठेवली. आताच्या सरकारने मात्र पाचवी, सहावी, सातवीच्या हिंदी भाषेची म्हणजे तिसरी भाषा म्हणून ती सक्ती काढून ती पर्याय केली. याचं उत्तर संजय राऊत देऊ शकतील का?
दरम्यान.